नमस्कार. आज मी आपल्यासाठी आषाढ महिन्यात करण्यासाठी गरमागरम अशी एक रेसिपी घेऊन आली आहे आणि ती म्हणजे गोड असे आपले गुलगुले किंवा त्याला गोड भजीसुद्धा आपण म्हणू शकतो. त्यासाठी आपण इथं लाल भोपळा किंवा कोहळं ज्याला आपण म्हणतो ते घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धा आपण गुळाचा खडा घेऊन छान आपण ते कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये हे गुळाचं पाणी गाळून घेणार आहोत आणि हँड मिक्सीच्या साहाय्याने आपण जे लाल भोपळा जो आपण शिजवून घेतलेला होता तो सुद्धा आपण त्यात बारीक करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्याच्यात 2 चमचे खसखस घालणार आहोत. खसखस ही उष्ण असते, कॅल्शियमने युक्त अशी असते. त्याच्यासोबतच गूळ आहे आणि आपण थोडेसे तीळसुद्धा त्यात टाकलेले आहे. त्यानंतर आपण त्यात 4 चमचे रवा घालून घेणार आहोत. त्यामुळे जे आपल्या गुलगुल्यांचं जे कव्हर आहे ते छान खुसखुशीत असं तयार होतं. तसंच आपण 1 वाटी कणिक घेतलेली आहे. हे आपण कणकेपासूनच तयार करणार आहोत. 1 वाटी भरून अगदी कणिक घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण अर्धा वाटी ही कणिक त्यात घालून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला कणिक ही घालायची आहे. त्यानंतर गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ आपल्याला आवश्यक असते, त्यानुसार मी थोडंसं मीठ यात घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला छान असं कालवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गुळाच्या पदार्थामध्ये आपण जायफळ घातले तर त्याची चव ही अतिशय छान लागते. त्यामुळे आपण या ठिकाणी थोडंसं जायफळ हे किसून घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण वेलचीची पावडरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. त्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा अतिशय सुंदर येतो. हे मिश्रण आपण छान असं कालवून घेतलेलं आहे आणि त्यात शेवटी आपण थोडासा बेकिंग पावडर टाकणार आहोत. तर ह्या बेकिंग पावडर अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी असं बेकिंग पावडर आपल्याला त्यात टाकायचं आहे. त्यामुळे आपले हे जे बोंड आहे, तर विदर्भात याला बोंड म्हणतात. तर हे जे गोड बोंड आहेत तर हे छान असे खुसखुशीत असे तयार होतील आणि आपण त्यात भोपळा घातलेला असल्यामुळे ते अतिशय पौष्टिक असे सुद्धा होतात. या ठिकाणी आपण हाताने छान त्याला फेटून घेतलेलं आहे आणि मिश्रण हे थोडं पातळ वाटल्यामुळे मी थोडी कणिक अजून यात घातलेली आहे. आणि हे जे आहे मिश्रण हे आपण पाहू शकता की कसं आहे. आणि इकडे तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल आपलं छान गरम झालेलं आहे आणि अगदी लहान लहान आकाराचे, खूप छोटे नाही पण खूप जास्त मोठेही नाही, असे मध्यम आकाराचे आपण हे बोंड आपण त्यात टाकणार आहोत. आणि सुरुवातीला मी अगदी 5-6 त्यात टाकलेले आहे. आणि हे जे बोंड आहेत तर हे सुरुवातीला थोडंसं गरम तेल आपल्याला हवं आहे आणि त्यानंतर आपण हे सगळं मध्यम आचेवर तळून घेणार आहोत. या बोंडांचा साईज नंतर थोडासा वाढतो, आपण बेकिंग पावडर त्यात घातलेली आहे. आणि हे जे आहेत बोंड तर त्यात गूळ असल्यामुळे आपल्याला ते कमी मध्यम आचेवरच ते तळायचे आहे, नाहीतर ते खूप जास्त लाल असे होतात आणि आतून ते थोडे कच्चे राहण्याची शक्यता असते. छान गडद तपकिरी रंग असा आपल्या ह्या बोंडांना आलेला आहे. आपले बोंड हे तयार आहेत आणि ते काढताना झारा हा कढईच्या मध्ये थोडासा ठेवायचा आहे, त्यामुळे ते एक्स्ट्रा जे तेल असते ते निघून जायला मदत होते. आणि त्यानंतर आपण हे बोंड आपण पेपर नॅपकिनवर काढून घेणार आहोत. बाहेर छान असा पाऊस पडत आहे आणि घरात आपण गरमागरम अशा बोंडांचा आस्वाद घेत आहोत आणि अतिशय सुंदर पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरातच अवेलेबल असते. फक्त गुळापासूनही आपण ही रेसिपी बनवू शकतो, परंतु या ठिकाणी आपण कोहळा वापरून अधिक ते पौष्टिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे अतिशय आवडतात. तर माझी अशी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. नंतर आपण उरलेल्या पिठाचे बोंडही तळून घेतलेले आहे.